तुमच्या फार्मवरती सुद्धा अशा पद्धतीची गोचीड झाली आहे का किंवा पिसा झाले आहेत का? पिसा कोणत्या असतात तेही दाखवून देतो. बाकी नमस्कार मित्रांनो, मी रंधे भैया आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या रंधे भैया शेळीपालन फार्मवरती स्वागत करत आहे. या चॅनलवर आपण वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो, जसं की तुम्हाला मेडिसिनबद्दल आपण संपूर्ण माहिती देत असतो. त्याच्यानंतर सगळ्याच प्रकारे शेळीपालनातली माहिती आपण कोणतीही सोडत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे की गोचीड उवा पिसवा वापा डॅन्ड्रफ वगैरे याचा मुळापासून नाश कसा करायचा. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, तुम्हाला दाखवतो. पहिले तर गोचीड तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे गोचीड काय असतं, पण पिसा काय असते ते मी तुम्हाला दाखवतो. आपल्या शेळ्यांना तर पिसा नाही आहे मित्रांनो, परंतु हे बघू शकता कुत्र्याचं पिल्लू आहे. ह्या कुत्र्याच्या पिल्लाला आपण आणलं होतं, तर ह्या कुत्र्याच्या पिल्लाला पिसा आहेत बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, दिसताय का? खालच्या बाजूनं तुम्हाला इकडे दिसेल, त्या लाल कलरच्या पिसा असतात बघा. आणि या पिसाच आता काही दिवसांनी शेळ्यांना सुद्धा होऊ शकतात, तर त्यांचा वाढ होऊ नये किंवा ते जागेवर थांबल्या जावे याच्यासाठी मग आपण आता गोचीड निर्मूलन पिसा निर्मूलनसाठी औषधं वापरणार आहोत. कोणकोणते औषधं आहे, कशी यूज करायची ती मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम मुळासकट नाश होतो, 100% गॅरंटेड औषधं आहेत. चला तर मग 4 बॉटल मी घेतलेले आहे, कोणत्या कशी यूज करायच्या तेही सांगतो, कोणत्या पद्धतीत कामं येतात, कधी यूज होतो तेही सांगतो. सगळ्यात पहिले आहे मित्रांनो हे पोरॉन नावाचं औषध. हे कशासाठी यूज होतं, तर हे औषध यूज होतं मित्रांनो गोचिडांना जागेवर मारण्यासाठी. म्हणजे काय, जर तुम्ही हे औषध असं शिंगापासून तर असे पाठीच्या कोपऱ्यापर्यंत दोन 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 थेंब जर टाकलं तर याचा उपयोग कशासाठी होईल तुम्हाला? जर गोचीड समजा इथं लटकलेलं असेल, समजा आता सॉरी हे गोचीड आहे, तर हे गोचीड इथंच मरून चिपकून जातं मित्रांनो. तर त्याच्यासाठी हे खूप खतरनाक औषध आहे. अजून तुम्हाला दाखवतो ह्या औषधाचा उपयोग काय, तर हे औषध यूज केल्यानंतर गोचिड हे जागेवर मरून जातात. म्हणजे काय, बऱ्याच वेळेस एक अडचण येते बघा, याच्यामुळं फायदा काय होतो, तर हे औषध ज्या वेळेला यूज करतो तर मग पुन्हा पुन्हा शेळ्यांना गरज पडत नाही औषधं यूज करायची. परंतु काय होतं, बऱ्याच वेळेस आहे ना आपल्या फार्ममध्येच अंडे दिलेले असतात गोचिडांनी, उवांनी, पिसवांनी. म्हणजे काय, आपण जेव्हा हे बघतो, हे बघा आता हा माझा फार्म आहे, या फार्ममध्ये हे दावा आहे बघा, हे दावं बांधलेलं असतं ना, ती या दाव्यावर गोचिडं असतात, त्याच्यानंतर कान्या कोपऱ्यामध्ये अंडे दिलेले असतात. आणि मग त्याच्यामुळं काय होतं, शेळीच्या अंगावरील कितीही गोचिडांचा तुम्ही नाश केला, शेळीच्या अंगावर कितीही गोचिड आपण मारले तरीही बी ते वाढतातच. मग त्याला उपाय काय, किंवा मग आता हे बघा, हे आपला नवीन कंटिन्यू रेग्युलरचा जो फार्म आहे तो मी तुम्हाला दाखवतो. ह्या फार्ममध्ये आपण हे दाखवतो तुम्हाला, एक्झॅक्ट दाखवतो काय पद्धत आहे. हे बघा, बाहेरच्या साईडनं आपण हे पोतं मारलेलं आहे, बरोबर, जाळीचं पोतं आहे आणि त्याच्यानंतर मधल्या बाजूनं ही जाळी मारलेली आहे, खूप स्ट्रॉंग जाळी आहे. तर या जाळीखाली जेव्हा शेवटी आपण बघतो तर या अशा पद्धतीनं मातीमध्ये गोचिडं असतात, कान्याकोपऱ्यात असतात. हे पोल आहे आपण रवलेले लोखंडी, ह्या पोल खाली गोचिडं असतात, त्या दाव्याखाली गोचिडं असतात. हे गोचिडं मारण्यासाठी काय करायचं आणि याच्यावर उपाय कसा करायचा, चला तर तेच तुम्हाला मी आता सांगतो. पहिलं औषध पोरांना लक्षात आलं, डायरेक्ट शेळीच्या शिंगापासून शेपटीपर्यंत दोन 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 थेंब टाकायचे. कुठं कुठं टाकायचे तेही सांगून देतो पुन्हा एकदा. हे बघा, एकतर कानावर 2-3 थेंब टाकायचे इथं असं दोन्ही बाजूंनी असं रेष ओढली तरी चालती, आणि डायरेक्ट इकडं इकडं शरीराला पायाला एक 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 थेंब टाकला, उवा पिसवा गुचिडं गायब. त्याच्यानंतर उन्हाळ्यात खूप जास्त रिझल्ट भारी येतो याचा. हे बघा, माझ्या हातात आहे हे टॅक्टिक नावाचं औषध. टॅक्टिक नावाचं औषध हे गोचीड उवा पिसवांना चालतं, लहान पिल्लांनासुद्धा चालतं, पण सोल्युशन कमी करायचं, किती करायचं काय, हे बघा. हे टॅक्टिक नावाचं जे औषध आहे, हे टॅक्टिक नावाचं औषध मित्रांनो मी 1 लिटर पाण्यामध्ये 1.5 ml घेतलेलं आहे मोठ्या शेळ्यांसाठी, आणि लहान पिल्लांसाठी तुम्ही अर्धा mlच घ्यायचं, अर्धा ml पाऊण ml औषध घ्यायचं 1 लिटर पाण्यामध्ये, आणि पूर्ण पिल्लू ओलं केलं तरी चालतं, फक्त तोंड आणि डोळे सोडून द्यायचे, बाकी मागं तुम्ही औषध यूज करू शकता. आता हा तर झाला गोचीड निर्मूलनाचा विषय, व्हपा पिसा निर्मूलनाचा विषय. परंतु गोठ्यामधल्यासाठी काय करायचं, हे बघा, हे आहे आपल्या कपाशीच्या मालावरचं कीटकनाशक, दिसत असेल तुम्हाला कीटकनाशक म्हणून लिहिलेलं पण आहे आणि मोनोशिल याच्यावर नाव आहे. हे मोनोशिल मित्रांनो 20 लिटरच्या पंपामध्ये 20-25 ml घ्यायचं आणि आपल्या गोठ्यामध्ये पूर्ण जाळी खाली दाव्यावर सगळीकडे फवारणी करून घ्यायची. याची फवारणी केल्यानंतर मित्रांनो त्या मोनोशिलची कीटकनाशकाची फवारणी केल्यानंतर गोचीड उवा पिसवांची जी वाढ झालेली असते गोठ्यामध्ये ती सगळी मरून जाते हे मोनोशिलची फवारणी केल्यानंतर. आता तुम्ही म्हणशाल तुमच्याकडे तर कोंबड्या आहे मग कमी होत नाही का? काय असतं, गोचिडं हे अशा ठिकाणी बसतात जिथं कोंबड्या बी जाऊ शकत नाही. कोंबड्या बऱ्याच प्रमाणात कमी करतात गोचिडं, परंतु काय असतं, जे छोटे मोठे गोचिडं असतात ते खूप जास्त वाढतात, त्यावेळेला मग त्यांचं आपल्याला औषधांनीच फवारणी करून निराकरण करावं लागतं. मग औषधं वापरल्यानंतर मोनोशिल वापरायच्या वेळेला हे ध्यानात ठेवायचं. आता हे बघा, ही शेळी लघवी केली, इथं पाणी तुंबलं, या अशा पाणी तुंबायच्या ठिकाणी ते औषध खूप जास्त मारायचं नाही. जर ह्या औषध कोंबड्यांनी पिलं, तुमचे दुसरे पक्षी असतात त्यांनी जर पिलं तर कोंबड्या मरू शकतात, याची काळजी घ्यायची. आता माझं कसं आहे, उन्हाच्या भरात आपण शेळ्यांवर टॅक्टिक नावाची फवारणी केली की उन्हाच्या भरात मोनोशिल मारतो, त्याच्यामुळं ते वाळून जातं आणि सडा मारल्यावानी ते मोनोशिल मारायचं, त्याच्यामुळं खूप जास्त असं तुंबल पाणी तुंबल असं मारायचं नाही. चला तर मग अजून काय करायचं ते सांगतो तुम्हाला. मित्रांनो, I hope तुम्हाला कळलं असेल मोनोशील कसं मारायचं ते, पोरॉन कसं यूज करायचं. आता सांगतो टॅक्टिक कसं यूज करायचं. टॅक्टिक औषध मी 1 लिटरमध्ये 1.5 ml घेतलेलं आहे. आता हे 1.5 ml solution कसं मारायचं हे बघा. डायरेक्ट तुम्ही फवारणी करू शकता, पूर्ण शेळी ओली केली तरी चालते. पण आता आपल्या शेळ्यांना एवढे काही गोचीड नाही आहे, तर आपण थोडं थोडं कानाला मारून घेणार आहे फक्त कानाला, त्याच्यानंतर शिंगाखाली. ध्यान ठेवायचं बरं का, 3 जागा सांगतो, कानाला, शिंगाखाली आणि खुरामध्ये. मित्रांनो, या 3 जागेवर जर तुम्ही हे औषध मारलं तर तुमची गोचिडं डायरेक्ट गायब होऊन जातात, ही गोष्ट ध्यानात ठेवा. अजून एक गोष्ट मित्रांनो, गोचिडाचं औषध मारल्यानंतर काय करायचं तुम्हाला, जर तुमच्या घरी चुना असेल आणि ब्लिचिंग पावडर असेल मिक्स करून फवारणी करून द्यायची, शेड झाडून घ्यायचं, मोनोशील मारून द्यायचं. मोनोशील मारल्यानंतर चुना आणि ब्लिचिंग पावडरचे असे अंधक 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 फवारणी करून टाकायची. गोचिडं मुळा सकट गायब होऊन जातात, 100% गायब होऊन जातात, त्याच्यात काही वांदा नाही आहे. बघू शकता तुम्ही आता हे शेळीला हे बघा, हे अशी नॉर्मल एका दुक्का गोचिडं लटकलेले आहे, बाकी कानाला तर काही एवढे नाही आहे, पण एक दोन एक दोन गोचिडं आहेत. वाढू नये म्हणून ऑलरेडी जर इलाज केला तर एकदम ओके नियोजन होऊन जातं. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, धन्यवाद. बाकी हे बघू शकता तुम्ही, अजून तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने औषध मारायचं. हे बघा, दोन्ही पायाच्या मागून पुढून खुरामध्ये मारून घ्यायचं, जेणेकरून तिथले जे गोचिडं असतात ते मरून जातात. त्याच्यानंतर खालून इथं पोटाला सुद्धा मारू शकते, कारण या दोन्ही पायाच्या जांघडामध्ये गोचिडं खूप जाऊन बसतात मित्रांनो. तुम्ही सगळीकडे मारतात पण त्या जांघडामध्ये गोचीड जर गेले तर खूप जास्त फरक पडतो. त्याच्यानंतर शिंगाखाली कानामध्ये शिळीला असं ओलं करायचं, एकदम गोचिडं गायब होतात. उवा पिसवा सुद्धा गायब होऊन जातात. पिसवा कुठं कुठं असतात तेही सांगतो. हे बघा, पिसवा असतात तिथं मानीपशी आणि त्याच्यानंतर इथं शेपटीच्या कान्यावर. तर इथं हे औषध असं केस उलटे करून मारून द्यायचं, जेणेकरून एकदम गायब होऊन जातील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैया शेळी पालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद, बाय बाय.